महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
सिद्धमंगल पादुका पूजन निमित्त तसेच परमपूज्य गुरुमाऊलींचा राष्ट्रीय सत्संग सोहळा निमित्त अहिल्यानगर जिल्ह्यात ठिकठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमास आदरणीय दादासाहेब मोरे यांची जिल्हाभर हजेरी. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात दौऱ्याला सुरुवात. आज पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार येथील कालिका माता मंदिरात आयोजित व्याख्यान कार्यक्रम पार पडला. यावेळी खरवंडी कासार येथे परमपूज्य आदरणीय डॉक्टर चंद्रकांत दादा मोरे हे या ठिकाणी आले असता कुमारी नेहा निवृत्ती अंदुरे व राजश्री सांगळे यांनी त्यांचे पाद्यपूजन केले, तर काशीबाई गोल्हार यांनी औक्षण केले. यावेळी खरवंडी कासार ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच प्रदीप पाटील यांनी आदरणीय डॉक्टर मोरे दादा यांना शाल श्रीफळ देऊन यथेच्छ असा सत्कार केला. त्यावेळी वृद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर बाळासाहेब गोल्हार व सामाजिक कार्यकर्ते प्रकाश शेठ कटरिया तसेच सेंट्रल बँकेचे कॅशियर लोखंडे साहेब, बाबासाहेब सर अंदुरे, खेडकरताई, डॉक्टर कविता घुले, धारकरताई, अनिल शेठ अंदुरे, बबन हुलजुते, पद्माकर अंदुरे, दीपक देशमुख, शरद कोळपकर, भास्कर पाटील अंदुरे, बबन गुरुजी अंदुरे तसेच ग्रामस्थ व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय शिवगजे, अहिल्यानगर.